ओके कांदे साहेब, कांदे साहेब ऐका ना, कांदे साहेब बघा, लक्षवेधी क्रमांक 3, 4, 5, 6 याचे मंत्री महोदय वरच्या सभागृहात असल्यामुळे ह्या आपल्याला नंतर घेण्यात येईल. आता लक्षवेधी क्रमांक 7 घेऊया. हो हो, आलं लक्षात. चला, लक्षवेधी क्रमांक 7
अरे उत्तर दे ना, हे बाबा उत्तर दे ना.
बोला. काय
खुलासा करा जरा, कुठल्या नियमात आहे लक्षवेधी मंत्री नाही म्हणून? एरवी ज्यावेळेस सभागृहामध्ये चर्चा असते विविध खात्याची, त्यावेळेस एक मंत्री असतात आणि सांगतात तुमच्या, आपण असं म्हणतो सरकारकडून की ही सामूहिक जबाबदारी आहे. एक दुसरा, मला आपल्याकडून रुलिंग पाहिजेत माझ्या या प्रोसिजरवर. अध्यक्ष महोदय, एका खात्याचे एक मंत्री असताना त्याला राज्यमंत्री सुद्धा दिलेला आहे प्रत्येक खात्याला. हे सभागृहामध्ये जर कॅबिनेट मंत्री वरच्या हाऊसमध्ये असले तर खालच्या हाऊसमध्ये राज्यमंत्री असावे, राज्यमंत्री असले तर कॅबिनेट खाली असावे आणि सभागृहाचं कामकाज विना अडथळ्याने दूर व्हावा. आम्ही या प्रश्नासाठी तयारी करून आलो आणि इथे मंत्री नसताना ऍडजॉर्न करा 10 मिनिट, येऊ द्या मंत्री.
नाही, पण आहे ना पुढचं कामकाज आहे ना.
अरे लक्षवेधी 15-15 लक्षवेधी होतात आणि महत्वाच्या विषयाला नाही मिळत नाही अध्यक्ष महोदय,
चला चला, ठीक ठीक आहे. तुमच्या
हे बरोबर नाही. पण त्या मंत्र्यांनी उपस्थित राहायला पाहिजेत.
सुहास कांदेजी आपली लक्षवेधी घेण्यात येईल, आपण बसा. चला, लक्षवेधी क्रमांक 7 श्री नरेंद्र भोंडेकरजी.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 7.
उद्या केलं ना, उद्या.
लक्षवेधी क्रमांक 7. हो, घेणार ना, घेणार ना, घेणार. शक्यतो आजच घेणार. आले की घेऊ, लगेच आजच घेऊ. आज आपण घेणार, आजच घेणार.
आजच आज मी माननीय अध्यक्षांना
अरे आज घेणार आपली लक्षवेधी, घेणार आपली सुहास कांदे लक्षवेधी घेणार आपली. मंत्री आले की घेणार.
आजच घ्या, आजच घ्या.
काय आहे पद्धत?
मुलीचा बाप आहे, एका बहिणीचा भाऊ आहे मी. इथं असलेल्या प्रत्येक जण एका मुलीचा बाप आहे.
हे बघा कांदे साहेब, बघा, आल्याबरोबर मंत्री महोदय आल्याबद्दल आपले लक्षवेधी घेऊ, आपण खाली बसावं. चला घ्या, आता पुढचं कामकाज घेऊ द्या. काय पद्धत आहे ही? काय योग्य नाही, हे योग्य नाही. हे बघा, हे बघा, हे बघा, विधान परिषद मध्ये आहे, सांगितल्याच्या नंतर सुद्धा आपण बसत नाही खाली. सुहास कांदेजी आपण खाली बसा, आपण खाली बसा. आपली लक्षवेधी घेण्यात येईल, आपण खाली बसा, आपण खाली बसा. आज घेऊ, खाली बसा. प्रश्न उत्तरात तास झाला की आपली लक्षवेधी घेऊ, खाली बसा आपण. काय पद्धत आहे? चला, लक्षवेधी क्रमांक 7 घ्या. भोंडेकरजी आपण पुकारली का? हो, आले की, आले की घेऊ, आले की घेण्यात येईल.